मराठा आरक्षणासाठी सरकारला दिलेली 24 डिसेंबरची डेडलाईन संपल्यानंतर आता मनोज जरांगे पुन्हा एकदा आक्रमक झाले आहेत. 20 जानेवारीपासून मनोज जरांगेंसह राज्यभरातून मराठा बांधव मुंबईकडे कूच करणार आहेत. 26 जानेवारीला आझाद मैदानावर जरांगेंचं उपोषण सुरू होईल. मात्र जरांगेंनी निवडलेल्या तारखेमुळे राज्य सरकारची अडचण होऊ शकते. बघूया त्याच संदर्भातला हा रिपोर्ट.
चला 20 जानेवारी मुंबई आमरण उपोषणाला. आमरण उपोषण मनोज जरांगे मुंबईतल्या आझाद मैदानावर 20 तारखेला करणार, त्याला भेटायला मराठा येणार.
बीडमधील इशारा सभेतून मनोज जरांगेंनी नव्या वर्षातील आंदोलनाची दिशा स्पष्ट केली. पुढच्या आंदोलनासाठी देशाच्या आर्थिक राजधानीकडे कूच करण्याचा निश्चय केला. आरपारच्या लढाईसाठी आरक्षण योद्धा 26 जानेवारीपासून मुंबईतील आझाद मैदानात ठाण मांडणार आहे. पण जरांगेंनी निवडलेल्या तारखेमुळे राज्य सरकारची अडचण होऊ शकते. 22 जानेवारीला अयोध्येत रामलल्लाची प्रतिष्ठापना. 10 जानेवारीपासून देशभरातलं वातावरण राममय असेल. राम मंदिर सोहळ्याचं देश विदेशातील सर्वच माध्यमं हे कव्हरेज करणार. राम मंदिर सोहळ्याच्या 2 दिवस आधी म्हणजे 20 जानेवारीपासून मराठा आंदोलकांची मुंबईच्या दिशेनं कूच. जवळपास 3 कोटी मराठा बांधव 26 जानेवारीपर्यंत मुंबईत धडकणार. प्रजासत्ताक दिन असल्यानं प्रशासनाची अडचण होण्याची शक्यता आहे. प्रजासत्ताक दिनाला मुंबईत प्रचंड पोलीस बंदोबस्त. जरांगेंच्या आंदोलनामुळे पोलिसांवरचा ताण वाढणार. जरांगेंचं आंदोलन मुंबईत असल्यानं आंतरराष्ट्रीय बातमी होणार.
अंतरवालीतून आम्ही पायी मुंबईकडे सगळे निघालो मराठा आरक्षणासाठी. 26 तारखेपर्यंत आम्ही मुंबईत जाऊ. इकडचे पण कामं उरकायचे आणि तिकडं मुंबईला सुद्धा झुंज द्यायला जायचे आणि आरक्षण मिळवून यायचे. यासाठी आमची तयारी पूर्ण झाली. 10 लाख गाड्या येण्याची शक्यता आहे सोबत, कारण तितकं साहित्य लागणार आहे, तितक्या वस्तू लागणार आहे ज्याच्या त्याला. आणि ते 3 करोडच्या आसपास 100% मराठा याच्यात सहभागी होणार. आम्ही संस्कृतीला म्हणतो तो आनंदाचा दिवस आहे, परंतु आंदोलन आधीच आहे. आंदोलन आधीपासून सुरू आहे, लगातार सुरू आहे. आणि हे एका अन्याय झालेल्या पोरांसाठी, एक समाजासाठी न्याय मागण्यासाठी ही लढाई. त्याचा आणि याचा काय संबंध नाही, अर्थार्थी अजिबात नाही. त्याचा याचा काय संबंध? ते आनंदाचा दिवस आहे, ती वेगळा विषय, हा आरक्षणाचा वेगळा विषय. हे आमच्या भविष्याची लढाई.
एकीकडे 22 जानेवारीला राम मंदिराचा सोहळा आणि दुसरीकडे जरांगेंचं आमरण उपोषण, यामुळे सरकारला डोकेदुखी ठरू शकतंय. त्यामुळे सरकार मराठा आरक्षणासंदर्भात सकारात्मक पावलं उचलणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय.
मराठा समाज सोशली आणि एज्युकेशनली बॅकवर्ड कसा आहे हे सिद्ध करण्याची संधी सुप्रीम कोर्टाने दिलेली आहे. हा मोठा दिलासा आहे. इतर समाजावर अन्याय न करता, त्यांचं आरक्षण कमी न करता मराठा समाजाला आरक्षण देणं ही सरकारची भूमिका आहे, ती आजही ठाम आहे.
सरकार अतिशय सकारात्मकतेनं काम करते आहे. विशेषतः माननीय मुख्यमंत्री महोदय हे स्वतः या संपूर्ण प्रकरणामध्ये लक्ष घालून आहेत आणि आज राज्य मागासवर्ग आयोगाने अतिशय वेगाने काम चालू केलेलं आहे. शिंदे समितीचा दुसरा अहवाल आलाय, तिसरा अहवाल देखील अपेक्षित आहे की ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात निजामकालीन एंट्रीज या हैदराबादवरनं त्या ठिकाणी आम्ही प्राप्त करून घेतो आहोत. त्यामुळे मला असं वाटतं की राज्य सरकारची सकारात्मकता बघता अशा प्रकारचा निर्णय हा त्यांनी घेऊ नये.
मनोज जरांगेंनी आतापर्यंत अंतरवाली सराटीत उपोषण केलं, पण 4 महिने लोटले तरी मराठा आरक्षणाचा प्रश्न सुटला नाही. अशातच जरांगेंची समजूत काढण्यास सरकारला अपयश आलं. त्यामुळे त्यांनी पुढच्या आंदोलनासाठी मुंबईची निवड केली आहे. यावरून विरोधकांनी राज्य सरकारवर निशाणा साधलाय.
सरकारनं त्यांच्यावर उपोषणाची वेळ आणू नये. मुंबईत जर त्याने अशा प्रकारे उपोषण केलं महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये तर संपूर्ण महाराष्ट्रावर त्याचा ताण पडतो, लक्षात घ्या. त्याच्यामुळे जरांगे पाटलांना उपोषणापासून सगळ्यांनी प्रवृत्त केलं पाहिजे. विशेषतः सरकारची जबाबदारी सगळ्यात जास्त आहे.
सरकारचं आपण जर बघितलं तर 24 तारखेपर्यंत ते सकारात्मक निर्णय देणार होते, पण तसं काही झालेलं दिसत नाही. तर त्या अनुषंगाने सामाजिक कार्यकर्ते मनोज जरांगेंनी जी भूमिका घेतली आहे ती त्यांनी घेतलेली आहे आणि आता सरकारने कुठे ना कुठे याच्यावर निर्णय घ्यायला पाहिजे होता, तो त्यांनी घेतला नाही. तर कदाचित त्यांना पुढे पुढे ढकलत लोकसभेचं कसं तरी इलेक्शन काढायचं असावं असं कुठेतरी आपल्या सगळ्यांना दिसतंय.
मनोज जरांगेंनी आधी अंतरवाली सराटी या छोट्याशा गावातनं लढाई सुरू केली. मराठा आरक्षण लढ्याला धार आणली. धगधगत्या प्रश्नावरती सरकार विरोधकांसह राज्याचं लक्ष वेधलं. आता मनोज जरांगे मुंबईकडे कूच करणार आहेत. चलो मुंबईसाठी 20 जानेवारी आणि प्रत्यक्षात उपोषणासाठी 26 जानेवारी का निवडली? योग्य टायमिंग साधत दबाव तंत्र ठरवणारा हुशार स्क्रिप्ट रायटर की निव्वळ योगायोग, हे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. मनोज जरांगेंनी 3 कोटी मराठा आंदोलक मुंबईत येतील असा इशारा दिलाय. तेवढे नाही, पण किमान त्याच्या 10% म्हणजे 3 लाख जरी मुंबईत आले तर परिस्थिती नियंत्रणात राखणं सरकारसाठी सोपं नसेल. धडकी भरावं असंच सगळं. आता तरी सरकार जागणार का? अंतरवाली सराटीतून गौरव साळीसह सूरज पुरावके, pudhari news.